Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शेवग्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी शेवगा घेतलेला आहे. शेवगा दोन पाण्याने इथे मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. अगदी जास्त जाडही नाही आहे शेंगा आणि जास्त कोवळी देखील नाही, अशाच मीडियम आकाराच्या शेंगा आपण वापरायच्या आहेत. आता यामध्ये मी तूर डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे थोडीशी आणि एक छोट्या आकाराचा बटाटा मी इथे साल काढून असा कट करून घेतलेला आहे. आता हे आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. डाळ शक्यतो धुवूनच घ्या, कारण की डाळीला पावडर लावलेली असती, त्यामुळे डाळी डाळ ही शक्यतो धुवूनच घ्या. अगदी वेगळी रेसिपी आहे, जर एकदा तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तर पुन्हा पुन्हा कराल. तर बघा, हे स्वच्छ मी दोन पाण्याने असं धुवून घेतलेलं आहे. आता कुकरला तीन ते चार शिट्ट्या लावून आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. पण इथे मी डाळ आणि बटाटा सेपरेट शिजवणार आहे आणि जे शेवगा आहे तो सेपरेट शिजवणार आहे. तर बघा, इथे कुकरला तीन शिट्ट्या लावून मी हे छान मऊसूत असं शिजवून घेतलेलं आहे. अगदी छान अशी डाळ मऊसूत शिजली पाहिजे आणि चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने घोटून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही रवीने देखील ही छान अशी घोटून घेऊ शकता, म्हणजे डाळ आपली एकसारखी होते. तर आपल्याला इथे वरण करायचं नाही आहे, सांबर करायचं नाही आहे किंवा कालवण देखील करायचं नाही आहे. थोडंसं सांबरसारखंच पण वे थोडीशी वेगळी रेसिपी आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. जर भाताबरोबर खाल्ली तर तुम्ही ज्यावेळेस शेवगा आणाल त्यावेळेस ही रेसिपी करायला विसरणार नाही, ही मला शंभर टक्के गॅरंटी आहे. तर बघा, एका कढईमध्ये मी दीड पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे, एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरे मोहरी तेलावरती आपल्याला छान फुलून द्यायचं आहे. आता यामध्ये लसूण घालून घेऊया. तर लसूण मी इथे सोलून घेऊन छान असं चिरून घेतलेलं आहे, तुम्ही ठेचून देखील वापरू शकता. लसूण देखील तेलावरती छान हलकासा कलर येईस्तोपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. एक मीडियम आकाराचा कांदा अशा पद्धतीने पातळ पण उभा असा कट करून घेतलेला आहे. आता कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये आपण अर्धा टोमॅटो मी इथे वापरलेला आहे. तर हा लाल टोमॅटो होता त्यामुळे मी इथे अर्धा वापरलेला आहे. जर तुमचा टोमॅटो थोडासा कच्चा असेल तर तुम्ही एक अख्खा घातला तरी देखील चालणार आहे. आता कांदा आणि टोमॅटो फास्ट गॅसवरती आपल्याला तेलावरती परतून द्यायचा आहे. आता यामध्ये दोन लाल मिरच्या घातलेल्या आहेत. लाल मिरच्या घालणे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातल्या तरी देखील चालेल.
याने जे आपण बनवणार आहोत तर दिसायला देखील छान दिसतं, त्यामुळे अगदी ऑप्शनल आहे. जर तुम्ही घालणार असाल तरच घाला, नाहीतर नाही घातल्या तरी चालतील. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर आणि अर्धा चमचा इथे मी धना पावडर घालून घेतलेला आहे. एक मोठा चमचा मी इथे सांबार मसाला घातलेला आहे. फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. यामध्ये जर तुम्ही चिंच गूळ घातलं तर तुमचं हे डायरेक्ट सांबारच होऊन जाईल. त्यामुळे जर तुम्हाला याऐवजी चिंच आणि गूळ घालायचं असेल तर तुम्ही इथे चिंच गुळाचा देखील वापर करू शकता, पण इथे मी चिंच आणि गूळ वापरलेलं नाही आहे. आता हे मसाले घालून झाले की पुन्हा अर्धा मिनिट तरी आपल्याला तेलावरती असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर आमटीमध्ये ह्या छान उतरला जातो. आता जी डाळ आपण घोटून घेतली होती ती यामध्ये घालून घेऊया आणि लागेल तसे यामध्ये पा पाणी घालून घेऊया. तर इथे मी एक ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता फास्ट गॅसवरती आपल्याला ह्याची छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि शेवगा आपल्याला ह्याला उकळी आल्यानंतरच टाकायचा आहे. लगेच शेवगा टाकला की तो पूर्ण आमटीमध्ये विरघळून जातो आणि पूर खाताना देखील तो खाता येत नाही, त्यामुळे ही टीप एकदा नक्की वापरून बघा. तर बघा छान याला उकळी आली आणि त्यानंतर इथे मी शेवगा घालून घेतलेला आहे. आता शेवगा घालून झाले की पुन्हा तीन ते चार मिनटं मंद गॅसवरती ही आमटी आपल्याला उकळून द्यायची आहे. तर बघा अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी ही आमटी आपली झालेली आहे. भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर देखील तुम्ही खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.